नमस्कार. अरबी समुद्रात शिवस्मारक झालं पाहिजे अशी घोषणा देणारे आता एक प्रश्न विचारतायत, अरबी समुद्रातल्या शिवस्मारकाचं झालं काय? जरा तो व्हिडिओ मी तुम्हाला दाखवतो, प्रश्न विचारणारे कोण याचा अंदाज तुम्हाला येऊन जाईल.
माननीय पंतप्रधान मोदीजींच्या हस्ते शिवस्मारकाचं जलपूजन झालं होतं, ते कधी पूर्ण होणार याची गॅरंटी कोणीच घेत नाहीये.
माझ्याही मनामध्ये हाच प्रश्न पडलाय, समुद्रातील शिवस्मारकाचं काय झालं? कारण आम्ही मोठ्या कौतुकानं ऐकलं होतं की पंतप्रधान नरेंद्र मोदींनी, ऐकलं नव्हतं पाहिलंही होतं, पंतप्रधान नरेंद्र मोदींनी अरबी समुद्रात जाऊन शिवस्मारकाचं भूमिपूजन केलेलं होतं. सरकारच्या गोष्टी ऐकल्या तर अरबी समुद्राच्या काठावरती L&T या कंपनीनं आपलं सामान सुद्धा नेऊन ठेवलं होतं आणि तिथून त्या स्मारकाच्या पायाभरणीच्या कामाला सुरुवात होणार होती. मग असं अचानक काय घडलं की उद्धव ठाकरेंना विचारावं लागू लागलं, अरबी समुद्रातलं स्मारक कुठे आहे? छत्रपती संभाजीराजे जाऊन स्मारकाचा शोध घेऊन आले. आपले बंटी भैया तर जाऊन रोज आरोप करतातच, मग या स्मारकाचं काय झालं? देवेंद्र फडणवीसांनी खोटा शब्द दिला होता की नरेंद्र मोदींनी खोटा शब्द दिला होता? नेमकं काय झालं? नेमकं काय झालं हे शोधण्यासाठी काय काय होत आलं आहे हे आपल्याला बघितलं पाहिजे. अरबी समुद्रामध्ये स्मारक करायचं हा विषय नंतरचा. याआधी Mumbai त छत्रपती शिवाजी महाराजांचं मोठं स्मारक असावं अशी कल्पना होती. या स्मारकाची कल्पना मांडली म्हणजे भलेही काँग्रेसचे पृथ्वीराज चव्हाण या स्मारकाची कल्पना आम्ही मांडली म्हणत असले तरीही या स्मारकाची मूळ कल्पना होती ती 14 जून 1996ची. त्यावेळेला महाराष्ट्राच्या मुख्यमंत्रीपदावर मनोहर जोशी होते. मनोहर जोशींनी Mumbai मध्ये छत्रपती शिवाजी महाराजांचं स्मारक असलं पाहिजे असा प्रस्ताव मांडला आणि गोरेगाव चित्रनगरीमधली जागा सुद्धा याला निश्चित करण्यात आली. गोरेगाव चित्रनगरीमध्ये हे स्मारक असावं यासाठी मनोहर जोशींनी प्रयत्नांना सुरुवात केली. पण हाय रे दुर्दैव, मनोहर जोशींचं मुख्यमंत्रीपद त्यानंतर गेलं. मग आले नारायण राणे. नारायण राणेंना इतका कमी काळ मिळाला की ते याबाबत विचार सुद्धा करू शकले नाहीत किंवा काहीही करू शकले नाहीत. 7-8 महिन्यांचं ते मुख्यमंत्रीपद, त्यामुळं नारायण राणेंचा विचार करता येणार नाही, कारण राणेंना मुख्यमंत्री पदावर बसविल्यानंतर बाळासाहेबांनी निवडणुकाच 6 महिने आधी घेण्याचा निर्णय घेतला आणि सरकारला राजीनामा द्यायला लागला. त्यामुळं उरलेला 6 महिन्याचा काळ सुद्धा राणेंना मिळाला नाही आणि राणे या स्मारकाचा विषय पुढे रेटू शकले नाहीत. त्यानंतर राणेंच्या नंतर आले ते थेट विलासराव देशमुख.
विलासराव देशमुखांनी सुद्धा या विषयात काहीच केलं नाही. मंत्रालयातल्या फायलीवर धूळच चढत गेली. विलासराव देशमुखांच्या नंतर पुन्हा अल्पकाळासाठी आले ते सुशील कुमार शिंदे. सुशील कुमार शिंदेने देखील याबाबत कोणतीही भूमिका घेतली नाही. फक्त एक केलं की हे स्मारक अरबी समुद्रात करण्यात यावं यासाठीची प्रक्रिया सुरू करायचं ठरवलं. म्हणजे त्या काळामध्ये विनायक मेटे किंवा अन्य नेते एक मागणी करत होते की छत्रपती शिवाजी महाराजांचं स्मारक गोरेगाव चित्रनगरीत नको, तर ते अरबी समुद्रात झालं पाहिजे. अरबी समुद्रात करण्यासंबंधीचा प्रस्ताव सुशील कुमार शिंदेंनी ठेवला, पण याबाबत कोणतीही कृती झाली नाही. पुन्हा आले ते आदरणीय विलासराव देशमुख. त्यांच्या काळात सुद्धा फक्त वल्गनाच झाल्या. ढोपरापासून कोपरापर्यंत वाले उपमुख्यमंत्री होते विलासराव देशमुख होते. या सगळ्यांनी याबाबतची कोणतीच कारवाई केली नाही. विलासरावांच्या नंतर पुन्हा आले अशोक चव्हाण, त्यानंतर आले पृथ्वीराज चव्हाण आणि पृथ्वीराज चव्हाणांच्या कारकिर्दीमध्ये सुद्धा याबाबत कोणतीही कृती झाली नाही. पृथ्वीराज चव्हाणांनी म्हणतात स्वतः पृथ्वीराज चव्हाण असं की आम्ही याच्या परवानगीसाठी प्रयत्न केले पण परवानग्या मिळाल्या नाहीत, ही मूलतः कल्पना आमची होती. हे सगळं घडत गेलं. इथे एक भाग संपतो. 1996ला सुरू झालेली संकल्पना 2014 पर्यंत चालूच होती. म्हणजे 96 ते 2004 हा 8 वर्षाचा कालावधी, 2004 ते 2014 हा 10 वर्षाचा कालावधी, 18 वर्ष फक्त संकल्पना होती आणि ती कागदावर. काय करायचं काय नाही करायचं याबाबतची कोणतीही कारवाई होत नव्हती. मग त्यानंतर केंद्रात सरकार बदललं, नरेंद्र मोदी आले. राज्यात सरकार बदललं, देवेंद्र फडणवीस आले. दोघांनी मिळून ठरवलं की हे स्मारक झालं पाहिजे आणि मग स्मारकासाठी त्यांनी सगळ्या परवानग्या मिळवल्या, हरित लवादाच्या मिळवल्या, प्रत्येकाच्या मिळवल्या, समुद्राच्या मिळवल्या, सगळ्यांच्या परवानग्या मिळवल्या. या परवानग्या मिळाल्यानंतर निविदा झाली, वर्क ऑर्डर झाली, L&T या कंपनीला काम मिळालं. त्यांनी सगळ्या कामाच्या साधनसामुग्रीला समुद्राच्या किनाऱ्यावर आणून ठेवलं. पंतप्रधान नरेंद्र मोदी आले, त्यांनी जल अर्पण करून भूमिपूजन केलं आणि या भूमिपूजन सोहळ्यानंतर या मार्गातल्या अडथळ्यांची सुरुवात झाली. आता जी मी सांगणार आहे आणि दाखवणार आहे ती फक्त माहिती आहे, मला कमेंट करायची नाही आहे. कारण उद्धव ठाकरे रोज विचारतात स्मारकाचं काय झालं, आव्हाड विचारतात स्मारकाचं काय झालं? शरद पवार विचारतात, सुप्रिया सुळे विचारतात, रोहित पवार विचारतात स्मारकाचं काय झालं? आता घोडं कुठं अडलंय हे मी तुम्हाला दाखवतोय. मंडळी, स्मारकाच्या कामाचं भूमिपूजन झाल्यानंतर अखिल महाराष्ट्र मच्छीमार संघटनेच्या कृती समितीचे अध्यक्ष श्री दामोदर तांडेल यांनी कोर्टात जाण्याचा निर्णय घेतला. अर्थात या याचिकेला वकील म्हणून मिळाले ते आपले आदरणीय वकील असीम सरोदे. आता असीम सरोदे यांची ओळख करून देण्याची गरज नाही, पण प्रथेप्रमाणे काही फोटो आपल्याला दाखवावे लागतील. असीम सरोदेंचा एक फोटो मी आपल्याला दाखवतो. आता उद्धव ठाकरेंच्या एक सोबतचा एक फोटो मी तुम्हाला दाखवतो, जे दामोदर तांडेल ज्यांनी पुढे शिवसेनेत प्रवेश केला यांचे खास होते. यांची याचिका कोर्टात सुरू झाली आणि सरोदे आणि तांडेल, शिवसेना उबाठा गटाचे नेते तांडेल आणि शिवसेना उबाठा गटाचे निकटवर्तीय असीम सरोदे यांच्या याचिकेने कोर्टाने यावर स्टे ऑर्डर दिला आणि स्मारकाचं काम थांबलं. एवढंच नाही होत, याच्या पुढे अजून एक केस दाखल झाली आणि ती केस म्हणजे देबी गोयंका. हे देबी गोयंका मोठे पर्यावरण तज्ज्ञ आहेत म्हणे. या पर्यावरण तज्ज्ञ देबी गोयंकांची ओळख करून देताना मला एक फेसबुक पोस्ट दाखवायची आहे जी स्वतः सुप्रिया सुळेंनी केलेली आहे आणि मला त्यांचा एक फोटो दाखवायचा आहे जो सुप्रिया सुळेंच्या सोबतचा आहे. यांनी एक याचिका दाखल केली आणि पर्यावरणाचा ऱ्हास होतो आहे, इथल्या काय कुठल्या कुठल्या गोष्टींचा, समुद्री जीवांचा नाश होणार आहे, या सगळ्या गोष्टी मांडल्या, आणि हे प्रकरण कोर्टात जाऊन थांबलं. जे थांबलंय ते आजपर्यंत थांबलंय. थांबवणारे कोण, कोणाच्या जवळचे आणि प्रश्न कोण विचारतोय, का थांबलं म्हणून, याचा अंदाज आपल्याला आला असेल. फक्त एवढंच मला सांगायचंय की खोडता घालायचा, अडचण आणायची आणि झालंच नाही म्हणून विचारायचं, ही जुनी सवय आहे. ती सवय तुमच्या समोर फक्त मांडली. नमस्कार.